वरचा मजला रिकामा आहे, तुमच्यावर टीका केलेली आहे. manoj jarange patil यांच्या जे सभा झाली त्याला उपस्थित नाहीत असं नाही ना, महाविकास आघाडी नेते उपस्थित नाहीत, खापर तुमच्यावर फोडण्याचा एखाद्या
कुठल्या? आता मला एक सांगा, सर्व पक्ष बैठक सरकारनं बोलवली, मराठा आरक्षणासारख्या आणि ओबीसी आरक्षणासारख्या ज्वलंत प्रश्नावरती बोलवली. आता त्या बैठकीला जे येत नाहीत त्या बैठकीमध्ये काहीतरी उघड मत मांडलं पाहिजे ना. ते न मांडता जे पाठ फिरवतात त्यांचा वरचा मजला रिकामा आहे का? जे बैठकीमध्ये सहभागी होऊन या प्रश्नातनं समन्वयात तोडगा निघावा म्हणून प्रयत्न करतात त्यांच्यावरती उलटी टीका करणार. म्हणजे आता भास्कर जाधव मोठे नेते आहेत, कसं आहे आता उबाठामध्ये कुणी मोठं राहिलेलं नाही, त्यामुळं असं कुणी बोललं की त्याला एकदम वरची ग्रेड मिळते उबाठामध्ये. त्यांना असं बोलून काय त्यांना साध्य करून घ्यायचं असेल तर त्यांनी करावं.
संजय राऊत यांनी आरोप केलेला
जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा
संजय राऊतांचा आजपर्यंत कुठला आरोप सिद्ध झाला? उगा आपलं काहीतरी तुम्हाला माध्यमांना सकाळी 8 वाजले की ते स्क्रीन तुम्ही सेटच करून ठेवता त्या फ्रेममध्ये, संजय राऊत चालू करा, लोकांना पण ती सवय झाली. आता तुम्ही संजय राऊत दाखवायला लागला की माणसं बटन बदलतात चॅनेलचं आणि काहीतरी एंटरटेनमेंटचं चॅनल दुसरं लावतात. संजय राऊतांकडे आम्ही गांभीर्यानं बघत नाही.
सर, जरांगे पाटलां
त्यांच्याकडं मी मंत्री म्हणून सांगतो, त्यांच्याकडं 25 कोटीचा 2 एकर जमिनीचा काय पुरावा असला तर द्या ना, एजन्सी आहेत ना, सरकारकडे द्या, CID कडे द्या, इंटेलिजन्स कडे द्या, कोणाकडे द्या ना. तुमच्याकडे काही पुरावा असेल तर उगाच नुसतं हवेत तीर मारू नका म्हणा.
सगळ्या पवारांकडे जरांगे पाटलांनी मोर्चा वळवला पाहिजे असं सदाभाऊ
त्यांच्या घरावरती मोर्चा वळवला पाहिजे असं सदाभाऊ खोत म्हणतात.
मला माहित नाही सदाभाऊ खोत काय बोलले ते.
तर विधानसभेचे वारे आता वाहू लागलेले आहेत. नवी मुंबईमध्ये सध्या दोन विधानसभा, तर ऐरोली विधानसभेमध्ये विजय चौगुले यांच्या नावाची चर्चा रंगू लागली आहे आपल्या शिवसेना गटाकडून. काय वाटतं?
आणि बेलापूरमध्ये नाहटा साहेब, नाहटा
बेलापूरमध्ये विजय नाहटा यांच्या नावाची चर्चा आहे.
दोन्ही
साहेबांना खासदारकीसाठी शब्द म्हणजे त्याची चर्चा होती. आता बेलापूरमध्ये पुन्हा
नाहटा साहेब आमचे उपनेते आहेत, चौगुले साहेब आमचे जिल्हा प्रमुख आहेत. अजून निवडणुकीला खूप वेळ आहे. निवडणुकीचं जागा वाटप करताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू, खेळीमेळीत आमचं जागा वाटप होईल आणि निश्चितपणे या जागा वाटपामध्ये माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेला चांगला वाटा मिळेल आणि त्या वाट्यामध्ये नव्या मुंबईतला सुद्धा वाटा असेल एवढं सांगतो.
तुमच्या जिल्ह्यातले दोघंही आहे पुनर्
बोलवली आहे, मात्र शरद पवार गटासह इतर विरोधकांनी पाठ फिरवली त्याकडे.
भुजबळ साहेबांनी बोलवली कधी?
हो, बोलवली आहे.
कधी? मला कल्पना नाही, कारण काल
मनोज जरांगे यांनी आता 20 तारखेचा जो अल्टिमेट दिलाय त्यानुसार बोलवली.
ओके, मला माहित नाही, मी दुपारपर्यंत होतो मुंबईत, तेव्हापर्यंत काय मला निरोप नव्हता. परंतु ऑलरेडी एक सर्वपक्षीय बैठक झालेली आहे याच विषयावर आणि त्या बैठकीमध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण दोन्ही विषय चर्चेला होते. परंतु त्या बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे तीन प्रमुख पक्ष आहेत, ते काय बैठकीला आले नाहीत आणि त्यांचं मत काय आम्हाला कळू शकलं नाही. त्यामुळं आम्ही चर्चा केली आणि त्या चर्चेप्रमाणे ओबीसीच्या आरक्षणालाही धक्का लावायचा नाही आणि 10% आरक्षण आपण मराठा समाजाला दिलेलं आहे, ते अजूनपर्यंत कोर्टामध्ये टिकलेलं आहे. आता फक्त जो दोन विषय आहेत, सगळ्या सोयऱ्यांचं ड्राफ्ट जो नोटिफिकेशन काढले त्याच्यावरती सजेशन ऑब्जेक्शन जे आलेले आहेत त्याच्यावरती पुढची कार्यवाही आणि त्याच्यापेक्षा महत्वाचं मनोजदादा जरांगे म्हणतात तसं कुणबी प्रमाणपत्र जी हैदराबाद गॅजेटनुसार या ठिकाणी मिळायची आहे, त्या हैदराबाद गॅजेटचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स तेलंगणा गव्हर्नमेंटकडनं मिळवणं, त्याच्यावरती आमचं काम सुरू आहे.